राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी
संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
रस्ता कधी देता माझ्या शेताला? शेत रस्ता कधी देता माझ्या शेताला? माननीय तहसीलदार साहेब, माझ्या शेताला शेत रस्ता द्या साहेब. जवळ यायचं नाही साहेब, साहेब जवळ यायचं नाही. माननीय तहसीलदार साहेब, मान्य तहसीलदार साहेब, तुम्ही मला तुमच्या ऑफिसमधून हाकलून दिले साहेब. मला माझ्या शेताला रस्ता द्या साहेब, मला माझ्या शेताला रस्ता द्या साहेब. हाकलून देता तुम्ही शेतकऱ्याला तुमच्या ऑफिस मधून, शेतकऱ्याला हाकलून देता. हा? शेतकऱ्याला हाकलून देता, शेतकऱ्याला अपमानास्पद वागणूक देता. हा? शिरसाळामध्ये सकाळी तुम्ही मोजणीचा आदेश देता, दुपारी मोजणी करता, संध्याकाळी ताबा देता. हेच का तुमचा न्याय? थांबा साहेब, मी इथून उठणार नाही. माझ्या शेताला शेत रस्ता द्या, माझ्या शेताला शेत रस्ता पाहिजे. आत्महत्या करतोय. ही परिस्थिती आहे तुमच्या महाराष्ट्राची, कृषीप्रधान महाराष्ट्राची. तुम्हाला जी कारवाई करायची ती आहे, तुमचे सगळ्यात तुमची यंत्रणा तुमच्याकडे आहे. मला काही पोलीस स्टेशनला 2023 मध्ये अर्ज दाखल केला, अर्जाच्या प्रती दाखवा इकडं. समाधान 2023, 2019 पासून मंडळ अधिकारी असो, यांनी कुठल्याही प्रकारचं मला फोन सुद्धा केलेला नाहीये. काल रात्री मला फोन करताय. हे बघा साहेब तुम्ही, हे बघा, शिरसाळा पोलीस स्टेशनचा दिलेला पोलीस निरीक्षक साहेब, 2023 चा अर्ज आहे साहेब तो.